Select your university dot com ही संस्था महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या एम बी बी एस सेमिनारचं आयोजन करते. यामध्ये select your university dot com सहा देशातील बाराहून अधिक प्रमुख विद्यापीठांना एकत्र आणत, ज्यामध्ये रशिया असेल, जॉर्जिया, किर्गिस्तान आणि कझाकिस्तान याचा समावेश आहे. तुमच्या एम बी बी एस परदेशातील प्रवासासाठी जर तुम्ही संधी शोधत असाल तर खालील शहरामध्ये आम्हाला भेट द्या. यामध्ये नांदेड, अहमदनगर, परभणी, उदगीर, धुळे, बीड, यवतमाळ, सोलापूर, नाशिक, औरंगाबाद, जालना, सांगली आणि कोल्हापूर या शहरांचा समावेश आहे. ही संधी तुम्ही सोडू नका. तुम्हाला जर तज्ज्ञांना भेटायचं असेल आणि तुमचे प्रश्न विचारायचे असतील तर नक्की इथे भेट द्या, तुम्हाला प्रश्न विचारायला मिळतील. तपशिलासाठी आम्ही तयार आहोत आणि या अप्रतिम अनुभवासाठी सज्ज व्हा. या सगळ्या सेमिनारचे डिटेल्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतीलच.